साथ सोडत तुम्ही अखेर भाजपमध्ये जाण्याचा निर्णय घेतलेला आहे. मनसे आणि कोकण म्हटलं की वैभव खेडेकर हे एक समीकरण झालेलं होतं, पण अचानक असा निर्णय घ्यावासा का वाटला, काय सांगाल?
हे बघा, मनसे सोडण्याचा निर्णय हा मी घेतलेला नाही. मनसेतनं मला बडतर्फ केलेला आहे, त्याचं अद्याप मला काही कारण समजलेलं नाही. त्यामुळे मनसे मी जर सोडून त्याग करून मी अन्य कुठे गेलो असतो तर विषय थोडासा वेगळा झाला असता, परंतु मला बडतर्फ केल्यामुळे मला पर्याय शोधणं आवश्यक होतं आणि म्हणून भारतीय जनता पार्टीने मला भक्कमपणे साथ देण्याचं या ठिकाणी मान्य केलं. आत्ताच नितेशजी राणेंनी आपल्या समोर बोलताना त्यांनी स्पष्ट सांगितलं की बाबा पूर्णपणे ताकदीने पक्ष त्यांच्या पाठीमागे उभा राहील आणि ही ताकद मला अनेक वर्षापासून अपेक्षित होतं, ती ताकद या पक्षाकडनं मिळाल्यामुळे मी भारतीय जनता पक्षामध्ये पक्ष प्रवेश करण्याचा निर्णय या ठिकाणी घेतलेला आहे.
म्हणजे मनसेकडून तशी ताकद वरिष्ठ पातळीवरून मिळत नव्हती तुम्हाला यापूर्वी?
हे आमचा पक्ष मुळातच सत्तेत नव्हता, त्यामुळे सत्तेविरोधात लढण्याचं त्यावेळेला आम्ही म्हणजे सातत्याने आमचं ते मनामध्ये असायचं आणि त्यामुळे आम्ही सतत सत्तेविरुद्ध लढलो. सत्ता काय असते हे अद्यापही आम्हाला माहीत नाही. अजूनही आम्ही कार्यकर्ते आहोत, अजूनही संघर्ष करण्याच्या मानसिकतेमध्ये आहोत. त्यामुळे सत्ता आणि संघर्ष या दोन्हीचा मिलाफ करून या भागाचा विकास करावा हा दुहेरी दृष्टिकोन आमचा आहे. आम्ही जरी आता सत्तेमध्ये गेलो असलो तरी जुना वैभव खेडेकर या ठिकाणी शांत बसणार नाही. तो अन्यायाविरुद्ध आणि एखाद्या संकटाविरुद्ध लढत राहील, संघर्ष करत राहील आणि ते माझं धोरण कायम राहील.
पक्षप्रवेश करताना कोणत्या कोणत्या परिसरातील कार्यकर्ते किंवा विभागातील कार्यकर्ते असतील?
कोण कोण पक्ष प्रवेश करतात?
संपूर्ण रत्नागिरी जिल्ह्यातले पदाधिकारी आणि रायगड जिल्ह्यामधले पदाधिकारी माझ्याबरोबर येतील. या सगळ्या पदाधिकाऱ्यांना मी कशाचंही आमिष दाखवलेलं नाही, कुणावरती जबरदस्ती केलेली नाही. त्यांना 20 वर्षात जे अनुभव आले त्या अनुभवाला कंटाळून ते आता माझ्याबरोबर येत आहेत. जे बरोबर येतील त्यांना बरोबर घेऊन जाईन आणि जे येणार नाहीत त्यांच्याशिवाय हा पक्षप्रवेश होईल. आता काही जे थांबतील त्यांना भविष्यात पश्चाताप होईल किंवा भविष्यात त्यांना माझी आठवण येईल तेव्हा त्यांचा विचार केला जाईल. परंतु आता जे माझ्याबरोबर ते आहेत ते निव्वळ कुठल्याही अपेक्षा न ठेवता या पक्षामध्ये प्रवेश करणार आहेत.
एवढी वर्ष काम केल्यामुळे अशी वेळ नेमकी काय यावी?
आणि त्याचं स्पष्टीकरण तुम्हाला नितेशजी राणे यांनी दिलेलं आहे की सत्तेमधनं कामं करत असताना असा संशय निर्माण झाला की मी त्या पक्षामध्ये जातोय, त्या संशयावरनं मला या ठिकाणी निलंबित केलं गेलेलं आहे किंवा बडतर्फ केलेलं गेलेलं आहे. तर ती बडतर्फ केल्यामुळे मी हा या ठिकाणी निर्णय घेतलेला आहे.
तुमच्या पक्षप्रवेशानंतर कोकणातून मनसेचा जवळपास सुपडा साफ होणार आहे. साधारण किती टक्के मनसे तुमच्यासोबत असेल आणि किती टक्के शिल्लक राहील?
असं पर्सेंटेज वाईज मला सांगता येणार नाही आणि संघटन हे कधी संपत नसतं किंवा थांबत नसतं. कार्यकर्ते त्यांनाही काम करणारे मिळतील, परंतु एक तयार झालेला कार्यकर्ता जो 20 वर्ष संघर्ष करून तयार झाले, सगळेच कार्यकर्ते माझ्यावरती जिल्हाध्यक्ष आहेत, हे स्थापनेपासून आहेत. ही जी पोकळी आहे निर्माण झालेली ही लवकर भरून येणार नाही आणि म्हणून पुन्हा नव्यानं कार्यकर्ता तयार व्हायला 20-20 वर्षाचा कालावधी जातो आणि मग या मधल्या ह्याच्यामध्ये काळामध्ये पक्षाला यश मिळत नाही. आम्ही पक्षाला यश मिळवून देणारे सगळे लोक होतो. आज तेच समजा भारतीय पक्षामध्ये डिलिव्हर झाल्यानंतर जी पोकळी जी निर्माण होईल ती भरून काढताना खूप दमछाक होईल किंवा खूप वाट पाहावी लागेल असं मला वाटतंय.
मनसे अध्यक्ष कधी जायला का?
नाही, आता गेली 2 महिने त्यांना मी भेटण्याचा प्रयत्न करतो. मी अनेक वेळेला आमच्या प्रत्येक सभेमध्ये किंवा मोर्चामध्ये त्यांच्या समोर जाण्याचा मी प्रयत्न केला. आमचे नेते आहेत अविनाशजी जाधव, संदीप देशपांडे यांना भेटून वारंवार विनंती केली की मला वेळ द्यायला सांगा. मी सर्वांशी, सगळ्या नेत्यांशी आता काही नावं मी घेत नाही, त्याच्यावरून आणखीन काही वेगळं व्हायला नको, परंतु मी सर्वांना संपर्क केला, सर्वांना मेसेज केले, सर्वांना फोन केला, तरी देखील मला भेट मिळू शकली नाही. मला वाटतं माझ्या आणि साहेबांच्या संवादामध्ये बरेच महिन्याचा या ठिकाणी गॅप आहे.
भाजपकडून कोणता पद किंवा कोणती जबाबदारी असं आश्वासन देण्यात आले का?
बघा, वैभव खेडेकर आणि ते सहकारी कुठल्याही अपेक्षेविना पक्षामध्ये प्रवेश करतो आहे. शिवसेना ज्यावेळेला ओरिजिनल शिवसेना होती त्यावेळेला भरलेलं ताट माझ्यासमोर होतं, सोन्याचं ताट माझ्यासमोर होतं. अशा वेळेला राजसाहेबांच्या प्रती असलेलं प्रेम आणि निष्ठा यामुळे मी ते भरलेलं ताट सोडून मी 20 वर्ष संघर्ष करतो. त्याही वेळेला मला काय मिळेल किंवा मला काय पद, प्रतिष्ठा, पैसा मिळेल हे न बघता मी साहेबांच्या पाठी उभा राहिलो. आज देखील 20 वर्षांनी पुन्हा तीच परिस्थिती आलेली आहे. मी कुठल्याही अपेक्षेविना भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करत आहे. निश्चित त्याचा सन्मान, त्याचा आदर आणि त्याचा पाठपुरावा भारतीय जनता पार्टी या ठिकाणी करेल.
आगामी निवडणुका
हे मोबाईल कोणाचा?
तुम्हाला महामंडळ मिळणार आहे अशी चर्चा आहे, हे खरं
डोळ्यासमोर ठेवता
हे मोबाईल कोणाचा असतो?
आहे का?
हे बघा, ह्या देखील मी तुमच्यासारख्या सगळ्याच माध्यमातून या ठिकाणी मी पाहतोय, ऐकतोय. ह्या सगळ्या माध्यमातून चर्चा आहेत. अशा कुठल्याही पद्धतीची काय मला कमिटमेंट झालेली नाही, परंतु निश्चित हे मात्र आहे की माझ्यावर असलेले सहकारी योग्य त्यांचा पदांचा सन्मान राखला जाईल असं निश्चित त्यांनी सांगितलेलं आहे.
आगामी निवडणुका डोळ्यासमोर ठेवता खेडच्या नगर परिषदेवरती भाजपचा झेंडा फडकायला दिसेल का?
निश्चित यावेळेत गेली 15 वर्ष ही नगरपालिका वैभव खेडेकर या एका व्यक्तीच्या भोवती राहिलेली आहे.
सुरुवातीला मी पक्ष नोंदणीकृत फक्त होता, मान्यताप्राप्त नव्हता, त्यावेळेला मुक्त चिन्ह घेऊन शिटी निशाणी घेऊन मी लढलो होतो. त्यानंतर मी रेल्वे इंजिन घेऊन लढलो. या दोन्ही निशाण्यांना देखील त्यांनी त्यावेळेला भरभरून प्रतिसाद दिला लोकांनी. त्यांना वैभव खेडेकर महत्वाचा आहे. त्यामुळे ह्यावेळच्या निवडणुकीमध्ये देखील भारतीय जनता पार्टीचा झेंडा या महापालिकेवरती आम्ही फडकवू अशा पद्धतीने ठाम विश्वास माझा आणि माझ्या सहकाऱ्यांचा या ठिकाणी आहे.
आज तर भाजपमध्ये प्रवेश केल्यानंतर ह्या नगरपालिकेची येणारी जी निवडणूक आहे ती महायुती म्हणून लढणार की फक्त भाजप म्हणून स्वबळावर लढणार?
या संदर्भातले सगळे निर्णय महायुती असेल, युती आघाडी असतील किंवा अन्य काही गोष्टी असतील, हे पक्षाचे वरिष्ठ आहेत ते ठरवतील. त्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आहेत आणि प्रदेशाध्यक्ष रवींद्रजी चव्हाण आहेत आणि आमचे नितेशजी राणे आहेत. हे सगळे निर्णय घेत असतात. एक कार्यकर्ता म्हणून या ठिकाणी काम करायचं आणि पक्षाला यश मिळवून द्यायचं हेच माझ्या हातामध्ये आहे.
सर, तुम्ही आता ज्या पक्षामध्ये प्रवेश करणार आहात भाजपमध्ये, खेडमध्ये तुम्हाला शिवसेनेसारखं तगडं आव्हान आहे. कशा पद्धतीने तुम्ही खेड आणि दापोली या ठिकाणी पक्ष वाढवणार?
नाही, आव्हान हे गेले 15 वर्ष मी स्वीकारलेलं आहे. गेले 15 वर्ष त्या आव्हानाचा मी मुकाबला करतो आहे. ते आव्हान लिहिलंय मी परतवून लावलेलं आहे. आणि खेडची जनता यासाठी सजग आहे, खेडची जनता तयार आहे येणाऱ्या निवडणुकीमध्ये. त्यामुळे
दापोलीमधून तुमच्यासोबत कोण कोण आहे?
नाही, असं काही नाही बघा, असं काही कुठला तालुका, कुठला जिल्हा किंवा कुठला एरिया असं काही मी कॉन्सन्ट्रेट केलेलं नाही. दापोलीमध्ये माझ्याबरोबर अजूनही बरोबर कोणी नाही, पण भविष्यात नक्कीच येऊ शकतील असा मला अंदाज आहे. विविध भागातले, विविध आता मुंबईतले अनेक लोक आहेत, रायगडमधले अनेक लोक आहेत, पक्षविरहित काही लोक आहेत ज्यांचा पक्षाशी काही संबंध नव्हता, परंतु भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करताना आम्ही तुमच्या बरोबर येऊ, असे देखील अनेक चेहरे, नवीन चेहरे माझ्याबरोबर पक्षामध्ये येतील.
दक्षिण रत्नागिरीमधून कोणकोणते पदाधिकारी तुमच्यासोबत असतील प्रवेश करतील?
दक्षिण रत्नागिरीमध्ये बरेचसे पदाधिकारी माझ्याबरोबर आहेत, जिल्हाध्यक्ष तर आहेतच. तुम्हाला ह्या ठिकाणी व्यासपीठ आपण बघताय, आपण सगळेच दक्षिण रत्नागिरीचे सगळे लोक या ठिकाणी आहेत. आणि कळेल तुम्हाला त्या दिवशी 4 तारखेला कोण कोण आहेत याची सगळी तुम्हाला कल्पना, सगळी माहिती सगळं तुम्हाला त्या ठिकाणी मिळेल.
साहेब, तुमच्या निलंबनानंतर व्यक्त झाली. इतर महाराष्ट्रातून कोण येण्यासाठी इच्छुक आहेत का तुमच्यासोबत?
नक्कीच महाराष्ट्रामधले अनेक चेहरे आहेत जे या सगळ्या राजकीय वाटचालीला कंटाळलेले आहेत. ते अनेक चेहरे मला फोन करतायत, येतील. निश्चित तुम्हाला मोठा पक्षप्रवेश या ठिकाणी पाहायला मिळेल. मुद्दा असा आहे की शक्ती प्रदर्शन करायला मी काय मोठा राजकीय नेता नव्हे आहे, मी एक सामान्य कार्यकर्ता आहे, परंतु माझ्याबरोबर जे सहकारी येतील ते निश्चितच संख्येने अधिक असतील एवढं मात्र नक्की आहे.